विलेपार्ले, पूर्व मुंबई. मुंबई येथील नेमिनाथ कोऑपरेटिव्ह ओके सोसायटीच्या आवारातील तीन दशकाहून अधिक जुने भ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरावर महापालिका प्रशासनाने जेसीबीच्या साहाय्याने तोड कारवाई केली. यामुळे भारतभर जैन धर्मीय व्यथित झाले आहेत. जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ आज दक्षिण भारत जनसभेच्या नेतृत्वाखाली सकल जैन समाजाच्या वतीने सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील संपूर्ण जैन आणि अहिंसाप्रेमी समाज, प्रत्येक गावातील जैन मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, विश्वस्त, जैन समाजातील मंडळी, संस्था सहभागी झाल्या होत्या. यावेळी चेअरमन रावसाहेब पाटील म्हणाले, या आक्रोश मोर्चात सकल जैन समाज सहभागी आहे. मराठा, लिंगायत, मुस्लिम समाज व बहुजन समाजातील लोकांचा पाठिंबा आहे. या मोर्चात सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावातून पंधरा हजाराहून अधिक जनसमाज उपस्थित होता.
जैन धर्मावरती हा जो अन्याय झालेला आहे, हा अन्याय याच्या निषेधार्थ सांगलीमध्ये सर्व जैन धर्मी नव्हेच तर सर्व समाजाच्या लोकांनी आज निषेधार्थ एक मोर्चा काढला. तर जो पार्श्वनाथ भगवंतांच्या मंदिराला पाडण्याचा प्रयत्न झालेला आहे तो फक्त मंदिर पाडलेलं नाही तर समाजातल्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत. जिनेंद्र भगवंतांच्या प्रतिमेला हात घातलेला आहे, नवदेवतातील एक अस्मितेला तुम्ही हात घातलेला आहात. तर बंधू, याचा परिणाम फार विचित्र होईल आणि लवकरात लवकर पुन्हा त्याच ठिकाणी मंदिर बांधण्याचा निर्धार होऊन शासन प्रशासनानं मंदिर त्याच ठिकाणी बांधून द्यावं, नसेल तर हा मोर्चा फक्त सांगलीपुरता कोल्हापूरपुरता मर्यादित न होऊन अखंड भारतातील समस्त जैन समाज हा मुंबईपर्यंत येऊ इच्छितो आणि त्या घटनेची वेळ, त्या त्या प्रसंगाची वेळ येऊ नये, कारण त्या प्रसंगाची वेळ आली तर भयानक दृश्य होऊ शकतं. आम्ही भडकवत नाही, परंतु समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला आगास देत आहे की हा जैन समाजाचा फार मोठा अपमान आहे. तर आम्ही कोणत्याही प्रकारे जैन धर्माच्या प्र-, पद्धतीनं शांततेनं चाललेलो आहोत. जर छेडछाडीचा प्रयत्न झाला तर याचे परिणाम विचित्र होतील, परंतु अहिंसेच्या माध्यमातून हा लढा देत आहे आणि अहिंसेच्या माध्यमातून आम्हाला विजयही मिळेल याची पूर्ण शक्यता आम्हाला आहे, याची पूर्ण खात्री आम्हाला आहे. तर मंदिर त्याच ठिकाणी उभारलं पाहिजे अशा प्रत्येक जैन समाजातील प्रत्येक बांधवाची इच्छा आहे आणि ते इच्छा पूर्ण करणं हे शासनाचं कर्तव्य आहे.
दक्षिण भारत जैन आणि सकल जैन समाजाच्या वतीनं विलेपार्लेमध्ये जे मंदिरात उद्ध्वस्त केलं त्यासाठी हा आक्रोश मोर्चा घेतला होता. त्या आक्रोश मोर्चासाठी सर्व पंथाचे, सर्व धर्माचे त्यावेळेला लोक उपस्थित होऊन एक प्रचंड मोर्चा घेतला आणि जैन समाज हा अहिंसक आहे हे पण लोकांना कळायला पाहिजे, कारण हा क्षत्रिय आहे, हिंसेवरती भरोसा नाही आहे. परंतु आमच्यावरती आणि आमच्या मंदिरावरती घाला होत असेल तर आम्हाला हिंसक व्हावं लागेल, हे या मेळाव्यातून निदर्शनास आणून दिलेलं आहे. मला खात्री आहे की हे सरकार परत त्या ठिकाणी मंदिर बांधेल. सर्व ज्या पंथाचे लोक आली होती, सांगली जिल्ह्यातनं कानाकोपऱ्यातनं आलेल्या सर्व आमच्या श्रावक बंधू भगिनींना या मेळावा यशस्वी करण्यासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल मनापासून त्यांना धन्यवाद देतो. दक्षिण भारत जैन सभेच्या हाकेला प्रचंड प्रतिसाद मिळाल्याबद्दल सर्व समाजाच्या लोकांना आणि विविध संघटनेने याला जो पाठिंबा दिला आहे त्यांचाही मी या निमित्तानं आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.